तुम्ही एमबी चोवीस न्यूज चॅनल पाहत आहात चॅनेल मध्ये तुमचे स्वागत आहे गिरणा एज्युकेशन सोसायटी दाभाडी तालुका मालेगाव नाशिक संचलित गिरणा प्राथमिक शाळेत बेकायदेशीर अध्यक्ष सुरेश रामराम निकमी खोटे लेटर पॅड वापरून मुख्याध्यापक म्हणून मला तक्रारी करून त्रास देत आहे संस्थेची एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये नवीन पी एक्स टी माननीय धर्मदाय उपायुक्त नाशिक यांनी मंजूर केले तेव्हा केदा काशीराम बच्छा पाटील पी एम व्यास डी एस पवार होते यांचे परिष्ठी नव्हे नवीन परिशिष्ट एक वर लागले नाही वरील नावे संस्थेवर आहेत व त्याचे कडून कामकाज पाहिले जात आहे अशा परिस्थितीत भाजपाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष असलेले सुरेश रामराव निकमनी कोटे बनावट लेटर पॅड वापर करून माझ्या विरुद्ध तक्रारी करीत असताना त्यात माझ्या खोट्या सहीचे मुख्याध्यापक म्हणून प्रस्ताव पाठविला आहे त्यामुळे कारवाई करण्याची तक्रार शिक्षण विभागाकडे पाठवून मला टार्गेट करीत आहे कारण मी त्यांना शाळा विक्री करण्याचा प्रयत्न केला तो होला नाही तसेच संस्थेवर कब्जा करण्याचा प्रयत्न होऊन गेला नाही त्यामुळे त्यांनी या मला शाळेत येऊन मारहाण केली होती त्याबाबत मी पोलिसात तक्रार केली आहे तसेच त्यांनी शाळेचे पैसे काढल्यामुळे त्याचे विरोधात तक्रार केली आहे तसेच त्या विरोधात ही पोलिसात फिर्याद दिली आहे तसे मला निलंबित करण्याचे पत्रही दिले होते या सर्व बाबीबाबत शिक्षण अधिकारी नाशिक प्राथमिक यांचे सहशिक्षण विभाग मंत्रालय शिक्षण आयुक्त पुणे उपसंचालक नाशिक तसेच मुख्यमंत्री गृहमंत्री पालकमंत्री भुसे शिक्षण मंत्री यांना वेळोवेळी निर्देश व बेकायदेशीर संदर्भात यापूर्वी दिलेले कागदपत्रावरून गुन्हा दाखल करावा तसेच खोटे अध्यक्ष यांनी शासनाची फसवणूक केली आहे त्यामुळे शाळेचे नुकसान केले आहे त्याची चौकशी करावी संस्थेचे मूळ अध्यक्ष यांचे पत्र व्यवहाराची दखल न घेणाऱ्या अधिकारी यांची चौकशी

या ठिकाणी शिक्षण विभागाला पत्र दिल्यानंतर मी माननीय दादाजी दगडू भूषे पालकमंत्री नाशिक जिल्हा यांना पत्र दिलं की सुरेश रामराव निकम यांच्या गाडीचा चालक देवीदास जगन्नाथ शिंदे यांनी मला दमबाजी केली होती दमबाजी केल्यानंतर मी दादाजी दगडू भूषे यांना पत्र दिलं या व शिक्षण अधिकारी त्रास देतात याविषयी सुद्धा मी त्यांना पत्र दिलं मी स्वतः अधिकारी राजीव मस्कर या ठिकाणी श्रीधर विजय देवरे अधीक्षक लिपीक भगाने यांना भेटलो असता की ते सांगतात की आम्हाला मंत्र्यांचा फोन येतात तुमचं कामं करायचे की त्यांचे कामं करायचे असा सवाल स्पष्टपणे माझ्या तोंडावर सांगितलं परंतु तुम्ही या ठिकाणी चक्रा मारून मारून थोकलो आता मला काही समजत नाही पाणी कुठे उरत हेच मला समजत नाही आणि गरीबावर अन्याय होत असेल तर दादाजी घोषणा मला एकच विनंती आहे की तुम्ही खरोखर चांगले काम करतात या ठिकाणी सर्व उत्कृष्ट काम आहे परंतु मी सत्य काम तुमच्याकडे दिल्यानंतर तुम्ही काय केलं हे माझा प्रश्न आहे तुम्हाला की या कामासाठी तुम्ही काय इंटरेस्ट घेतला नाही याचं मला त्यांना एक प्रश्न आहे आणि ते चांगलं काम करतात हे सुद्धा मला मान्य आहे परंतु का हे काम केलं नाही त्यांनी कारण काय हे काय पक्षाचा दबाव आहे काय का का मला काही समजत नाही का विनंती आहे की या ठिकाणी हा बोगस आदेश शोधला पाहिजे आणि याच्यावर फौजारी गुन्हा दाखल झाला पाहिजे या ठिकाणी एज्युकेशन डिपार्टमेंटला शेड्यूलचे प्रत दाखल होऊन सुद्धा या ठिकाणी कार्यवाही होत नाही म्हणजे हा कुठला प्रकार आहे हेच मला समजत नाही याच्यासाठी माझी कळकळीची शिक्षण मंत्री मुख्यमंत्री यांना एक कळकळीची विनंती आहे की या ठिकाणी याचा निर्णय घ्यावा आणि मला न्याय द्यावा आणि या ठिकाणी एवढीच कळकळीची माझी विनंती रामराव निकम हे जे आहेत माझी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष आहेत यांनी शाळेतून मला मारसोड सुद्धा केली प्रत्येक पोलीस स्टेशनला पत्र दिलं पोलीस स्टेशन, पोली स्टेशन सुद्धा तक्रार घेतली नाही एवढा दबाव असतो यांचा पोलिसांनी व शिक्षकाने काय करावं हो। किती अन्याय सहन करावा हो। याच्यात तरी काहीतरी पलीकडे काहीतरी काय हाय करे म्हणजे एखाद्या गरीब माणसाने कसं जगावं हो। जगण्याची सुद्धा आता या ठिकाणी मोबदला राहिलेलं नाही की जर कधी असा गरीबावर अन्याय होत असेल तर सर्वसामान्य माणसाने जगायचं कसं की या ठिकाणी माझी कळकळी मुख्यमंत्री साहेबांना देवेंद्र फडणवीस साहेबांनी कळकळीची विनंती आहे शिक्षण मंत्र्यांना की अशी हे बोगस अध्यक्ष असतील तर यांचा ताबडतोब यांचा नाय नाईट लावा आणि शिक्षण विभागाला ताबडतोब यांना चौकशीचे आदेश द्यावे आणि वस्तुस्थिती डोळ्यासमोर आणून यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा ही माझी नम्र विनंती आहे